नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता तिसरी, विषय मराठी, आम्ही बातमी वाचतो या घटकाचा संपूर्ण स्वाध्याय. चला तर मग पाहूयात संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न 1, उत्तरे लिहा. अ. बातमी कशाविषयी आहे? उत्तर, बातमी पावसाविषयी आहे. आ नंबरचा प्रश्न, बातमीचे शीर्षक काय आहे? उत्तर, मुसळधार पावसाने वरोरा जलमय हे या बातमीचे शीर्षक आहे. प्रश्न ई, शीर्षकावरून तुम्हाला काय कळले? अशाच अर्थाचे दुसरे शीर्षक सांगा. उत्तर, वरोरा तालुक्यात सर्वत्र खूप पाऊस पडला व जागोजागी पाणी साचले होते हे शीर्षकावरून कळले. वरोरात अतिवृष्टी किंवा वरोरात धो धो पाऊस असे दुसरे शीर्षक देता येईल. प्रश्न ई, वरोऱ्यामध्ये कोणकोणत्या भागात पाणी साचले? उत्तर, वरोऱ्यामध्ये बसस्थानकाचा परिसर, चंद्रपूर रस्ता व शिक्षक वसाहत या सर्व भागात तुडुंब पाणी साचले होते. प्रश्न उ, वरोरा तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे हे बातमीतल्या कोणत्या वाक्यावरून समजते? उत्तर, वरोरा तालुका चंद्रपूर जिल्ह्यात आहे. वरोरा तालुक्यात इतका पाऊस असताना शेजारचा भद्रावती तालुका व चंद्रपूर जिल्ह्याचा इतर भाग कोरडाच राहिल्याचे समजते. या वाक्यावरून वरोरा तालुका चंद्रपूर जिल्ह्यात असल्याचे समजते. उ. ही बातमी कोणत्या महिन्यातील आहे ते कसे ठरवले? उत्तर, ही बातमी ऑगस्ट महिन्यातील आहे, कारण बातमीमध्ये संपूर्ण जुलै महिना कोरडा गेला असे वाक्य आलेले आहे. शेवटचा प्रश्न, वरील बातमीतील जोडाक्षरे असणारे शब्द शोधा, लिहा, त्यातील जोडाक्षरे अधोरेखित करा. आता सर्व विद्यार्थ्यांनी वरील बातमी वाचायची आहे आणि बातमीतील सर्व जोडाक्षरं अधोरेखित करून आपापल्या वहीमध्ये ती स्वतः लिहायची आहेत. धन्यवाद.